नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आज आपल्यासोबत एक शिक्षक आहेत आणि शिक्षकांचं असं म्हणणं आहे की चिखली नगर परिषदेने शिक्षकावर अन्याय केलेला आहे. आता हा अन्याय कसा केला, काय केला, हे शिक्षक आपल्याला थोडक्यात सांगतील. तर आपण आता शिक्षकांशी बोलू. सर, सर्वप्रथम तुम्ही आम्हाला तुमचा परिचय सांगा.
मी शाहीर बापू लंबे उर्फ बाजीराव पुंडलिक लंबे.
तर मित्रांनो, आता सरांचं असं म्हणणं आहे की सरांवर चिखली नगर परिषदेने अन्याय केला. आता हा अन्याय कशा प्रकारे केला, आपण आता हे थोडक्यात सरांनाच विचारून घेऊ. सर, सांगा आता तुम्ही, नगरपालिकेने, चिखली नगरपालिकेने तुमच्यावर अन्याय केला, तर हा कशा प्रकारे केला?
माझा प्लॉट हा इस्टिमेटनुसार, खरेदीनुसार 30 बाय 50चा आहे आणि त्या 30 बाय 50च्या प्लॉटवर मी नगरपालिकेच्या परवानगीने येणे करून प्लॉट बांधलेला आहे.
तर सर, मग आता तुमच्याजवळ या पूर्ण प्लॉटची खरेदी आहे.
हो.
आणि आता तुमचं म्हणणं असं आहे किंवा सरांचं म्हणणं असं आहे की नगरपालिकेने त्यांचा जिना तोडला.
हो. तर नगरपालिकेने माझा जिना तोडला. त्यांचं म्हणणं आहे असं की माझा जिना हा रस्त्यामध्ये आलेला आहे, वास्तविक तो रस्त्यामध्ये नाही. तद्वतच आणखी या गोष्टीची नोंद घेणं गरजेचं आहे की माझ्या पश्चिमेला सुद्धा 10 फुटाचा रस्ता आहे, तो सुद्धा अतिक्रमण केलेला आहे उकरनाथ मंदिराने.
पण तुमचा जिना रस्त्यामध्ये किती फूट आला असं त्यांचं म्हणणं होतं?
माझा जिना रस्त्यात आला असं त्यांनी माप काही सांगितलेलं नाही, फक्त रस्त्यात आला असं म्हणून नगरपालिकेने पोलिसांच्या सहकार्याने माझा जिना तोडला.
याच्यामध्ये पोलीस प्रशासन सुद्धा सहभागी आहे.
हो, आहेच आहेच.
आमच्या लंबे साहेबांचं म्हणणं असं आहे की यांचा जो जिना तोडला हा अर्धा फूट किंवा 1 फूट बाहेर आला असेल असं म्हणून नगरपालिकेने तो जिना तोडला आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचं मदत घेतलेली आहे, म्हणजे कायदेशीर कारवाई त्यांनी केलेली आहे. परंतु या लंबे साहेबांच्या समोरून जो रोड आहे 10 फुटाचा, त्याची वारंवार नगरपालिकेला तक्रार देऊन नगरपालिकेने ते का नाही तोडलं? हे फक्त 2च फूट होतं, ते 15 फूट अतिक्रमण करून तिथे या मंदिराने बांधकाम केलेलं आहे. पण नगरपालिका ते नाही तोडत आणि हे 2 फूट तोडलं असं लंबे साहेबांचं म्हणणं आहे. बरोबर लंबे साहेब?
बरोबर.
तर मित्रांनो, आता लंबे सरांचं असं म्हणणं आहे की हा जो रोड होता, हा दोन वेळेस या रोडचं काम झालं, त्यावेळेस दोन वेळेस रोडचं काम झालं त्यावेळेस यांचा जिना अतिक्रमणमध्ये नव्हता. परंतु तिसऱ्यांदा ज्यावेळेस त्यांच्या रोडचं काम झालं तर नगर परिषदेने त्यांना सांगितलं की तुमचा जिना अतिक्रमणमध्ये आहे. तर कशा प्रकारे हे आपण थोडं सरांकडून विचारून घेऊ.
माझा जिना जर नगरपालिकेच्या रस्त्यात होता तर नगरपालिकेने रितसर मला 15 दिवसपूर्वी कमाल नोटीस द्यायला पाहिजे होती. ती न देताच मी घरी नसताना नगरपालिकेने माझ्या पश्चात माझा जिना JCBच्या साहाय्यानं तोडला. हा माझ्यावर अन्याय आहे.
तर मित्रांनो, या अतिक्रमणाबद्दल आपल्या सरांनी उपोषण सुद्धा केलं होतं. तर आपण हे उपोषणाबद्दल सरांकडून थोडी माहिती घेऊ.
मी माझ्यावर अन्यायासाठी निवडण्यासाठी नगर परिषदेसमोर दोन वेळा उपोषण केलं, पण माझं उपोषण त्यांनी पोलिसांच्या दबावानं उधळून लावलं. आणि तद्वतच तिसऱ्यांदा ज्या वेळेला मी आणखी उपोषणाला बसलो त्यावेळेला मला खोटं आश्वासन देण्यात आलं आणि काम काही मात्र केलेलं नाही आणि अन्याय माझा जो आहे तो अद्याप बाकी आहे.
खोटं आश्वासन तुम्हाला कोणी दिलं मग?
खोटं आश्वासन मला श्वेताताईची माणसं म्हणून, आमदारताईची माणसं म्हणून पंडितराव देशमुख यांनी मला खोटं आश्वासन दिलं आणि काम काही मात्र केलेलं नाही.
बरं, माझं म्हणणं असं आहे की बुवा ज्यावेळेस श्वेताताई महाले इथे आल्या होत्या आंब्याखाली रोडच्या उद्घाटनासाठी, त्यावेळेस तुम्हाला पंडितराव देशमुख भेटले होते.
होय.
त्यावेळेस त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
त्यांनी असं जाहीर केलं की नगरपालिका ही अतिक्रमण काढत नाही, कोणाचं एक विटही सुद्धा हात लावत नाही आणि पाडत नाही.
मग नगरपालिकेने तुमचं अतिक्रमण का पाडलं?
मग हे त्यांचे काही वैयक्तिक हेवे दावे असतील, काही त्यांचा स्वार्थ असेल, हे गृहीत धरून त्यांनी पाडलं असावं, कारण मी घरी नव्हतो.
100% बरोबर, 100% बरोबर हा विषय. ही नगरपालिका भ्रष्ट आहे. या नगरपालिकेसोबत भूमी अभिलेख मिळालेलं आहे, तहसील ऑफिस मिळालेलं आहे, पोलीस डिपार्टमेंट मिळालेलं आहे आणि नगरपालिकेचे सीओ सर्व भ्रष्ट आहे, पैसे खातात. मी त्यांना वारंवार तक्रारी देऊन तो जो रोड आहे मुख्य रोड, तो रोड हा म्हणजे जुना शिवरस्ता आहे 33 फुटाचा. त्या रस्त्यावर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आपल्या मनमर्जीने आणि तिथं मी वारंवार तक्रारी दिल्या, पण नगरपालिकेने ते पाडलं नाही. खरेदी क्षेत्राच्या बाहेर लोकांनी 5-5 फूट अतिक्रमण केलं तरी सुद्धा ही नगरपालिका ते काढत नाही. आणि या गरीब माणसाचा जिना या नगरपालिकेने काढला आणि पंडितराव देशमुख म्हणतात एकही ईट निघत नाही. पंडितराव देशमुख म्हणजे काही या चिखली शहराचे मायबाप मागून गेलेले नाही आहे. पंडितराव देशमुखांना हे समजायला पाहिजे की आपण काय बोलतोय. ते एक जबाबदार पक्षाचे, ज्यांना आम्ही सुद्धा मानतो, नरेंद्र मोदीला आम्ही सुद्धा मानतो, या BJPचे एक शहर प्रमुख आहेत, त्यांनी असे वक्तव्य करायला नव्हते पाहिजे, पण त्यांनी लंबे समोर असे वक्तव्य केलं. याच्याबद्दल मी सुद्धा उपोषण करणार आहे आणि या नगरपालिकेवर किंवा सर्व भ्रष्ट झालेल्या सिस्टमवर शासनानं चौकशी लावावी. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे असे पुरावे आहे की हा पूर्ण सिस्टम भ्रष्ट झालेला आहे म्हणून. आणि मी स्वतः मोदींना भेटासाठी उद्या किंवा परवा दिल्लीला जाणार आहे. यावर शासनाने, या नगरपालिकेने दखल घ्यावी.
मित्रांनो, आपण बघू शकता की अशा प्रकारे या सरांवर नगरपालिकेने अन्याय केलेला आहे आणि आता या सरांना न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे आणि त्याकरता हे सर्व इथे जमलेले आहे. मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला लाईक करा, शेअर करा.